हे आहे 5चं अंतर. हे तुम्ही जे उभे आहेत ते 7चं अंतर आहे. परत 2 तास 5 वर आहेत आणि प्लांट टू प्लांट हे 1 फूट आहे. जसं आपण लावताना 7260 झाडं बसतात याच्यात एका फुटावर. नंतर याच्यात वाज, नरग आणि उभाट झाडं उपटून काढतो आपण. पण आता बऱ्याच लोकांना वाटते बा मग हे डिस्टन्स कशाला ठेवायचं एवढं, म्हणजे बा आपण समान लावू शकत नाही का बा 3 बाय 1, 4 बाय 1, 5 बाय 1. याच्यामध्ये काय होते, महत्वाचं आहे की याच्यात खूप सारे संशोधन किंवा खूप काही प्रयोग केलेले आहेत आणि यामध्ये प्रयोग करूनच आपण एवढं हायेस्ट उत्पादन आहे ते घेतलेलं आहे. बऱ्याच लोकांना वाटते मग आमचे आयुष्य गेले, पांढरे केस झाले, असं झालं, तसं झालं. पण पांढरे केस होत झाले, पण आपण प्रयोग काही केले नाही आजपर्यंत कोण्या शेतकऱ्यांनी, किंवा केले असेल तर पोहोचले नाही कोणापर्यंत. जसं आपण आजपर्यंत जे प्रयोग केलेले आहेत, आता हे जे अंतर आहे बघा, हे 5 फूट आहे. हे काय केलं आपण या साईडला इकडे डायवर्ट केलं पायानं आणि हे काय केलं या साईडला डायवर्ट केलं. डायवर्ट केल्यामुळे काय झालं बघा, हे या समोर असं हे एका जागी काय झालं, हे दोन दोन फांद्या आल्या. हे बघा फांद्या दिसत आहे तुम्हाला?
हो.
हे दोन फांद्या, हे फळफांद्या दोन, हे दोन फळफांद्या, हे दोन फळफांद्या आल्या की नाही?
हो.
आता हे जे फळफांद्या, हिला 10 बोंड आणि हिला 10 बोंड, तर एकाच ठिकाणी किती वाले? 20 बोंड.
20 बोंड.
खालपासून जर वर येतपर्यंत 40 जरी फांद्या लागल्या, हा, आणि हा 400 बोंड 200 तर लागतील कमीत कमी.
400. हो. हो.
तर त्याच्यामुळे हे दाबणे महत्वाचे आहे.
हो.
त्याच्यामुळे जसं 3 बाय 1, 4 बाय 1, 5 बाय 1 कापूस लावायचं जमत नाही. तुमची जमीन लय हलकी असेल तर 4-6 1 लावा, जमीन भारी असेल तर 5-7 1 लावा, आणि याच्यापेक्षा लय भारी असेल तर 8 बाय 6 बाय 1 लावा.
हो.
तेवढं तुमची हिंमतच होत नाही.
रोप एकच लावायचं का? दोन दोन द्यायचे नाही का?
इकडे आणि खाली या ना, व्हिडिओ करून राहिले.
आपण दोन दोन बी टाकतो की नाही?
नाही, एक एक एकच टाका.
एकच लावायचं.
असा पायाने.
हा.
नाही, एकच बी लावायचं.
नाही, ते त्याचा गड्डा पडते ना, ते मग त्याच्या बुडाखाली हा, हा.
दाबायचं असं पायानं.
आणि ते ज्याचा गड्डा पडला ते माती झाकून घ्यायची त्याच्या पायानं, त्याला माती हा हा हा.
म्हणजे पराठीचं टाईट होऊन जाईल ते मी सांगतो मग ते नंतर.